कारंजा लाड येथून जवळच असलेल्या दारव्हा तालुक्यातील ग्राम रामगाव रामेश्वर येथील पवित्र पावन उत्तरमुखी अडाण नदीच्या त्रिवेणी संगमावरील औषधी वनामधील सिद्धगुरू श्री रामनाथ महाराज मठ संस्थान येथील बैलपोळा मठाचे मठाधिपती बाबाजी गुरु माऊली सिद्ध श्री अभेद्यनाथ गुरु सिद्ध सेवानाथ महाराज यांचे प्रमुख उपस्थितीत व आदेशाने उत्साहात संपन्न करण्यात आला. या प्रसंगी गुरुमाऊलीच्या आदेशाने बैलपोळ्याच्या पूजनाचा सन्मान मठाचे परभक्त विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष तथा कारंजा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय मधुकरराव कडोळे यांना देण्यात आला. संजय कडोळे यांच्या हस्ते बळीराजाचे दैवत बैलाचे पूजन करण्यात येऊन बैलांना पुरणपोळीचे सुग्रास भोजन देण्यात आले. त्यानंतर संस्थांच्या गोरक्षणाचे मजूर, गुराखी, गायकी यांना मठातर्फे वस्त्रदान करण्यात आले. याप्रसंगी मठाचे शिष्य परिवारातील नागनाथ गुरु सिद्ध अभेद्यनाथ, मातर्डनाथ गुरु सिद्ध अभेद्यनाथ, भक्ती मंडळी रवींद्र कस्तुरे गुरुजी आदी उपस्थित होते. सर्व भक्ती मंडळांनी पुरणपोळीच्या सुग्रास भोजनाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाची चोख व्यवस्था मठाचे शिष्य मातर्डनाथ गुरु सिद्ध अभेद्यनाथ यांनी पार पाडली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.